ग्रामसभा सुरू असतानाच हा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. grampanchayat सदस्यांमध्ये तुंबळ हाणामारी झालेली आहे. विषय मंजुरीवरून हा राडा झाल्याची माहिती आहे. तर काल ग्रामसभा सुरू असतानाच ही घटना घडली आहे. मोठी बातमी आपण बघतोय, नाशिकच्या गोवर्धन ग्रामपंचायतीमध्ये बैठकीदरम्यानच राडा झालेला आहे. जे लोक या बैठकीसाठी हजेरी त्यांनी लावली होती त्यांच्यातच हाणामारी झाली. एक विषय मंजूर करून घ्यायचा होता, मात्र त्यातच त्यांचा आपापसात बिनसलाय आणि तुंबळ हाणामारी झाल्याचं आपण सध्या दृश्यांतून बघतोय. अभिजित सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिजित, नेमका विषय काय होता ज्यामुळे इतका राडा झालाय?
काल गोवर्धन ग्राम पंचायतीने ग्रामसभा बोलावलेली होती आणि त्यामध्ये गावातील काही विषयांना मंजुरी देणं असेल, काही त्या ठिकाणची विकास कामांसंदर्भामधल्या काही विषय त्या ठिकाणी मंजुरीला येणार होते आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा सुरू असतानाच विषय मंजुरीवरून अचानकपणे दोन गट आमने सामने आले, एकमेकांना भिडले आणि तुंबळ हाणामारी त्या ठिकाणी झालेली आपल्याला बघायला मिळते. केवळ विषय मंजुरीच्या विषयावरून या इतक्या मोठ्या प्रमाणात हा सगळा राडा झाल्याची माहिती सध्या येते आहे. या सगळ्या संदर्भामध्ये आता नाशिक तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्याचं काम सुरू आहे, गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. मात्र या दृश्यांमध्ये जर आपण पाहिलं तर अतिशय तुंबळ अशी हाणामारी केवळ एका विषय मंजुरीच्या विषयावरून झालेली बघायला मिळते आणि त्यामुळे आता नाशिक तालुका पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये काय गुन्हा दाखल केला जातोय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जो प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय म्हणावा लागेल, कारण अशा पद्धतीने केवळ ग्रामसभेमध्ये दोन गट आमने सामने येतात आणि एकमेकांमध्ये तुंबळ असा राडा करतात, तुंबळ अशी हाणामारी करतात. यावरून सध्या नाशिकमध्ये या सगळ्या विषयावरून जोरदार चर्चा आपल्याला रंगलेली बघायला मिळते.
धन्यवाद अभिजित, अगदी सविस्तर अपडेट आपण.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.